नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. व्यसनमुक्ती सप्ताहानिमित्त दादर सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत विविध कार्यक्रमांचे आयोजन. 26 जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन जनजागृती रॅली दादर सागरी पोलीस ठाण्याकडून आयोजित करण्यात आली. 20 जून ते 26 जून 2025 सप्ताह कार्यक्रम व व्यसनमुक्ती भारत अभियान सप्ताह कार्यक्रम दादर सागरी पोलीस ठाणे हद्दीत न्यू इंग्लिश हायस्कूल व junior college science and arts, Johe अक्षर विद्यालय हमरापूर येथे कार्यशाळा, परिसंवाद, रॅली इत्यादी कार्यक्रमांचे नियोजन करून जनजागृती कार्यक्रम करण्यात आले. इयत्ता 10वी व 12वीचे विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्याबरोबर कार्यशाळा व परिसंवाद करून चर्चा केली. हायस्कूलमध्ये शिक्षक व विद्यार्थी यांच्यासोबत परिसंवादामध्ये अंमली पदार्थ म्हणजे काय, अंमली पदार्थ कोणकोणते असतात, अंमली पदार्थ सेवन केल्याने मानवी शरीरावर काय दुष्परिणाम होतात, तसेच यावेळी घ्यावयाची काळजी इत्यादी विषयांवर मार्गदर्शन केले. तसेच लोकांमध्ये अंमली पदार्थाबाबत जनजागृती होण्याकरिता शिक्षक व विद्यार्थी यांच्यासोबत न्यू इंग्लिश हायस्कूल जोहे ते जोहे गाव, बाजारपेठ व हमरापूर गाव येथे अंमली पदार्थ दिनानिमित्ताने रॅली काढण्यात आली. सदर कार्यक्रमाकरिता पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे, पोलीस उपनिरीक्षक एकनाथ सकपाळ, पोलीस हवालदार नंदन पाटील, पोलीस हवालदार नितीश पाटील, पोलीस हवालदार सूरज पाटील, पोलीस शिपाई मयूर पाटील, पोलीस शिपाई ऋषिकेश आगम तसेच शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.
रायगड माझा रायगड, रायगड आपला रायगड.
रायगड माझा रायगड, रायगड आपला रायगड.
रायगड माझा रायगड, रायगड आपला रायगड.